रेशन कार्डची सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. रेशन कार्ड तीन प्रकारचं असतात, एक केसरी, एक ऑरेंज, एक व्हाईट. आता कोणत्या कार्डला आणि कोणत्या कार्डधारकांना कोणता लाभ दिला जातो आणि कोणत्या योजनेचा लाभ घेऊ शकतात हे सर्व सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. पिवळं रेशन कार्ड असेल तर त्याला काय मिळतं, व्हाईट रेशन कार्ड असेल त्याला कोणता लाभ दिला जातो आणि ऑरेंज कार्ड असेल तर त्याला कोणता लाभ दिला जातो. आता पिवळा, केसरी, पांढरा रेशन कार्ड, तिरंगी रेशन कार्ड कोणतं असतं? हे तिरंगी रेशन कार्ड आहे, पिवळा रेशन कार्ड आहे. तिरंगी रेशन कार्डलाच पिवळा ration poverty line, below poverty line असं आपल्याला फुल फॉर्म होतो. हे पिवळा रेशन कार्ड आहे. पिवळं रेशन कार्ड धारकांना आपल्याला वार्षिक उत्पन्न अत्यंत कमी आणि गरिबी रेखाखाली येणारे कुटुंब असतात. आता कोणत्या कुटुंब या ठिकाणी या रेशन कार्डमध्ये येतात? गरिबी रेखा खाली ज्यांचे वार्षिक उत्पन्न अत्यंत कमी असेल आणि गरिबी रेषेखाली येणारे सर्व कुटुंब असेल त्यांना पिवळं रेशन कार्ड दिलं जातं. आणि पिवळं रेशन कार्ड असेल तर मुख्य लाभ काय असेल तुम्हाला आणि पिवळ्या रेशन कार्डवरून कोणकोणते आपल्याला ते गव्हर्नमेंटकडून सुविधा दिली जातात, तर सबसिडी दरात धान्य, तांदूळ, गहू मिळते. इतर जीवन आवश्यक वस्तू सवलतीने मिळू शकतात. म्हणजे आपल्याला इतर ठिकाणीसुद्धा आपल्याला सवलतीने दारिद्र्यरेषेखाली मोडत असेल म्हणून आपल्याला त्या ठिकाणी स्कॉलरशिप असेल किंवा एज्युकेशनमध्ये असेल, भरपूर आपल्याला त्या ठिकाणी लाभ घेता येतो. तसं आपल्याला जीवन आवश्यक वस्तूसुद्धा आपल्याला गव्हर्नमेंटकडून आपल्याला प्रोव्हाइड केले जातात. अनेक सामाजिक व कल्याण योजनामध्ये गरीब वर्ग म्हणून प्राथमिकता दिली जाते. म्हणजे आपल्याला सध्या आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत, या योजनेमध्ये आता जे दारिद्र्यरेषेखाली कुटुंब येत आहे त्याच महिलांना या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचं लाभ दिला जात आहे. आता आपल्याला इन्कम सर्टिफिकेट काढायचं असेल तरी आपल्याला हे रेशन कार्ड लागतं, पिवळं रेशन कार्ड किंवा केसरी रेशन कार्ड आपल्याला उत्पन्न कार्ड काढण्यासाठी हे आपल्याला त्या ठिकाणी आपण पिवळं, आपल्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे तर आपण उत्पन्नासाठी आपल्याला पिवळं रेशन कार्ड लागेल. रेशन कार्ड धारकांना उत्पन्न दाखला लागणार नाही अशी माहिती देखील आहे. आता रेशन कार्ड धारकांना उत्पन्न दाखलासुद्धा लागणार नाही अशी माहितीसुद्धा आहे. जे ज्यांच्याकडे BPL ration card असेल त्यांना उत्पन्न दाखलासुद्धा काढण्याची गरज नाही.
पण आता जे आपल्याला सध्या जे चालू आहे, आता स्कॉलरशिप असेल किंवा कुठल्याही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला इन्कम सर्टिफिकेट त्या ठिकाणी सबमिट करावं लागतं. तर आपल्याकडे PPL ration card असेल तेव्हाच आपल्याला इन्कम सर्टिफिकेट काढता येते. आता हे पिवळं रेशन कार्ड धारकांसाठी झालं. आता आपल्याला केसरी रेशन कार्ड धारकांना कोणकोणता लाभ दिला जातो आणि कोणकोणत्या योजनेचा लाभ घेता येते, तर केसरी म्हणजे ऑरेंज, APL असं म्हणतात याला. म्हणजे ही श्रेणी कोणती आली? मध्यम श्रेणी आली, मीडियम. केसरी रेशन कार्ड धारक आहे ते मीडियम आहे. आता पिवळेपेक्षा आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम पण गरिबी रेषेखाली नसलेले कुटुंब. आता पिवळ्या रेशन कार्डमध्ये पाहिलं तर त्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या दुर्बल ते घटक आहे आणि या ठिकाणी मध्यम आहे. पिवळे आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम पण गरिबी रेषेखाली नसलेले कुटुंब, त्यांना पिवळं रेशन कार्ड दिलं जातं. आता सॉरी, केसरी रेशन कार्ड दिलं जातं. आता केसरी रेशन कार्डवरून आपल्याला गव्हर्नमेंट जे लाभ दिले जातं ते कोणकोणते लाभ आपल्याला घेता येतं? सबसिडी दरातील धान्य व इतर पुरवठा, काही काळ अन्न सुरक्षा कायदा NFS अंतर्गत सेवाचा समावेश. म्हणजे उदाहरणार्थ महाराष्ट्रात 2020मध्ये केसरी कार्डधारकांसाठी अनुदानित दरात धान्य पुरवठा सुरू झाला आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर आपल्याला 2020मध्ये केसरी रेशन धारकांसाठी अनुदानित दरात धान्य पुरवठा सुरू झाला आहे. त्यांना विशेष म्हणजे परिस्थितीमध्ये काही विभागामध्ये धनराशी नगद मदत दिली जात आहे. जसे की 14 आत्महत्याग्रस्त जिल्ह्यामध्ये केसरी रेशन धारकांना शेतकऱ्यांना रुपये 170 मासिक दिले जाणार असल्याची घोषणासुद्धा झाली आहे. म्हणजे केसरी रेशन कार्ड धारकांना जे आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये हे केसरी रेशन कार्ड धारकांना 170 रुपये त्यांना मासिक दिले जाणार आहेत. हे रेशन कार्ड केसरी रेशन कार्डांना. आता त्यांच्यासाठी कोणकोणते भरपूर योजना आहेत, ती योजनेचं पण लाभ घेऊ शकता केसरी रेशन कार्ड धारकांनी. आता हे सर्व आहे आपल्याला, जसं आपण एखादी योजना आली असेल गव्हर्नमेंटची, त्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपण केसरी रेशन कार्ड धारक असेल तरी आपण घेऊ शकतो. आपला इन्कम सर्टिफिकेट काढायचं, इन्कम सर्टिफिकेट काढून आपण सबमिट करून आपल्या इन्कम सर्टिफिकेटवरून आपल्याला त्या ठिकाणी ते लाभ दिलं जातं. या पद्धतीने आपण लाभ घेऊ शकतो. आता हे पिवळं झालं, केसरी झालं. आता शेवटचं कोणतं असेल? White ration card. आता व्हाईट रेशन कार्ड कोणाला दिले जातं? व्हाईट रेशन कार्ड अधिक क्षमता गृहस्थी संपन्न लोकांना हे व्हाईट रेशन कार्ड दिलं जातं. म्हणजे हे श्रीमंत लोकांना दिलं जातं. पिवळं गरीब लोकांना आणि केसरी रेशन कार्ड हे मध्यम वर्ग जे असेल, गरिबी रेखापेक्षा वरती असेल त्यांना दिलं जातं. आणि जे व्हाईट रेशन कार्ड असतं ते श्रीमंत लोकांना दिले जाते. आता त्यांना कोणता लाभ घेता येतो व्हाईट रेशन कार्ड असेल तर? ज्यांचे वार्षिक उत्पन्न जास्त आहे किंवा जास्त जमीन मालिक आहे, चारचाकी वाहन आहे, इतर मालमत्ता जास्त आहे, अशा कुटुंबांना हे व्हाईट रेशन कार्ड दिलं जातो. आता गव्हर्नमेंटकडून त्यांना कोणकोणत्या योजनेचा लाभ घेता येतो? पारंपरिक रेशन लाभ कमी असतो की किंवा नाही, परंतु पांढऱ्या कार्डधारकांना आयुष्यमान भारत, आयुष्यमान भारत म्हणजे PMJAY योजनेचा लाभ मिळू लागला आहे. या संदर्भात आदेश जारी झालेला आहे. तर आता व्हाईट रेशन कार्ड धारकांसुद्धा आयुष्यमान जे आपल्याला मेडिकल सपोर्टसाठी, आर्थिक सहाय्यासाठी आपल्याला जे कार्ड होतं ते कार्डसुद्धा व्हाईट रेशन कार्ड धारकांनासुद्धा लागू करण्यात आले अशी घोषणा झाली. आता घोषणा झाल्यानंतर आपल्याला हे ॲक्टिव्हिटी खरंच सुरू झाली आहे का, तर तुम्हाला जर कुठे माहीत पडलं असेल तर तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगू शकता. तर या तीन रेशन कार्ड धारकांना आपल्याला एक गरिबी रेखाखाली, एक मध्यम आणि एक श्रीमंत, म्हणजे पिवळा, केसरी, व्हाईट असं तीन डिवाईड केले. या पद्धतीने आता राज्य सरकारकडून त्यांना योजना कोणकोणती दिली जाते तेही आपण पाहिलं. आता आपण मुख्य योजनेतील लाभ, अन्न, आरोग्य इत्यादी आपल्याला बघायचं आहे. म्हणजे आपल्याला धान्य सबसिडी पिवळ्या व केशरी रेशनधारकांसाठी तांदूळ, गहू, इतर धान्य, कधी डाळी, तेल इत्यादी वस्तू दरात मिळतात पिवळ्या रेशन कार्ड धारकांना. आणि One Nation One Ration Card या योजनेतून नागरिक आपले रेशन कोणत्याही राज्यातील देशातून दुकानातून घेऊ शकतात. बघा हे काय आहे, One Nation One Ration Card. याच्यात जर तुमचं कन्वर्ट झालं असेल रेशन कार्ड तर तुम्ही देशामध्ये कुठेही जाऊन, कोणत्याही राज्यामध्ये जाऊन तुम्ही त्या रेशन दुकानामधून तुमचं रेशन जे लाभ मिळत असेल ते वस्तू तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. विशेष आहार म्हणजे किट योजना. उदाहरणार्थ महाराष्ट्रात सोनिगरी सणवार किट ठेवण्याची योजना असून रेशन कार्ड धारकांना काही वस्तू रवा, साखर, चणा डाळ, तेल हे 100 रुपयामध्ये दिल्या जातात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये दिले. महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर आपल्याला 100 रुपये द्यायचं, 100 रुपयामध्ये आपल्याला वस्तू मिळतात. रवा असेल, साखर असेल, चणा डाळ असेल, तेल असेल, हे सर्व 100 रुपयामध्ये दिले जातात. बस सामाजिक कल्याण म्हणजे आर्थिक मदत. सामाजिक कल्याण म्हणजे आर्थिक मदत काय असेल? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेअंतर्गत पिवळे व केसरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्न दाखला मागवला जात नाही. आता या ठिकाणी काय म्हटले बघा, या योजनेअंतर्गत पिवळा केसरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाचा दाखला मागवला जात नाही असं म्हटले. आता हे कितपत खरे आहे ही तर आताच मी ही माहिती पाहिली. तर आता सर्व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जे पण महिला ॲप्लिकेशन अप्लाय केले त्यांनी काय केले, इन्कम सर्टिफिकेट काढून त्या ठिकाणी अपलोड केले. पण या ठिकाणी काय म्हटलं की मागितलं नाही असं म्हटलं आहे. आता लाडकी बालिका मुलीची सक्षमीकरण योजना महाराष्ट्र सरकारने मंजूर केलेली पिवळ्या किंवा केसरी रेशन कार्डधारकांना कुटुंबातील मुलीला 18व्या वर्षी एकूण 1,10,000 रुपये दिले जाते.
आता कोणत्या रेशन कार्ड धारकांची मुलगी असेल तेव्हा त्या ठिकाणी 1,10,000 रुपये दिले जाणार 18 वर्षानंतर लाडकी बालिका या योजनेमध्ये. तर जे केसरी असेल आणि पिवळ्या रेशन कार्ड धारकांची मुलगी असेल, त्या कुटुंबामध्ये मोडत असेल, त्यांना 18 वर्षानंतर 1,10,000 रुपये त्यांना दिले जाते. केशरी रेशन कार्ड धारकांसाठी अतिरिक्त नगद मदत काय असेल? काही घटकामध्ये शेतकरी संकटग्रस्त जिल्ह्यांना केसरी कार्डधारकांसाठी 170 रुपये मासिक नगद मदत दिली जाणार आहे असं या ठिकाणी आश्वासन दिले. आपण पाहिलं असेल, जे मुख्यमंत्री आहे आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय एकनाथ शिंदे, माननीय अजितदादा पवार हे आपण वेळोवेळी एखाद्या ठिकाणी ज्या त्यांचं कार्यक्रम असतं किंवा ज्या ठिकाणी बोलवलं जातं त्या ठिकाणी ते काही काही अपडेट देत असतात. तर हे असं अनाऊन्समेंट झालं आहे, पण खरंच आपल्याला या जे अनाऊन्समेंट झालं आहे ते खरंच लाभ मिळतो आहे का, हे तुम्हाला जर माहीत असेल तर नक्कीच कमेंट करा. आरोग्य व विमा योजना. आरोग्य व विमा योजना काय आहे? तर आयुष्यमान भारत PMJAY पारंपरिकपणे हे आरोग्य विमा योजना गरिबी रेषेखालील लोकांसाठी होती. आता पांढऱ्या रेशन कार्डधारकांनाही हे लाभ मिळवून देण्याचे आदेश आले आहेत. वर्षेत रेशन कार्ड व आधार कार्ड लिंक केलेले असावे. आधी पूर्वी काय होतं, आयुष्यमान भारत कार्डचं आपल्याला जे पिवळं रेशन कार्ड असेल आणि केसरी रेशन कार्ड धारक त्या ठिकाणी लाभ घेत होता. आता जसं एक अनाऊन्समेंट झाले की व्हाईट रेशन कार्ड धारकांसाठी सुद्धा हे जी आयुष्यमान भारत आहे, जी योजना आहे, ही पॉलिसी आहे, ही त्यांनाही योजना लागू करण्यात यावी असं आश्वासन दिले आहे. आता मर्यादा व अटी व शर्ती काय असेल, अडथळे काय असेल ते आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, मी पूर्ण माहिती देतो, तिन्ही रेशन कार्डचे डिटेलमध्ये देतो आणि सर्व ऐका, कारण बाकीच्यांना माहीत नसतं की तीन रेशन कार्डमध्ये काय फरक आहेत, काय डिफरन्स आहे ते समजत नाही. मग मी आता हा व्हिडिओ याच्यामुळे तयार करतो आहे, कारण मी ज्यांना समजत नसेल त्यांनी हा व्हिडिओ बघून त्यांना समजून जाणार आहे. आता मर्यादा, अटी व अडथळे काय असेल? पहिला मुद्दा आहे eKYC अनिवार्य. आता सध्या तुम्ही गव्हर्नमेंटचे अपडेट पाहिलं असेल, रेशन कार्डधारकांना eKYC करणे हे बंधनकारक आहे. म्हणजे महाराष्ट्रात 30 जून 2025पर्यंत सर्व रेशन कार्डधारकांसाठी eKYC प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यकता आहे असं परिपत्रक काढण्यात आलं होतं राज्य सरकारकडून, पुरवठा विभागाकडून. eKYC प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यकता आहे, नाहीतर त्यांना मोफत धान्य मिळणे बंद होऊ शकते. आता ज्यांना रेशन कार्डवरून आपल्याला मोफत धान्य मिळत असेल, जे वस्तू मिळत असेल, आता ती वस्तू फ्रीमध्ये मिळत आहे. जर तुम्ही तुमचं कुटुंबाचं पूर्ण कुटुंबाचं KYC केलं नसेल, तुम्ही KYC केलं नसेल तर ऑटोमॅटिक त्या ठिकाणी तुम्हाला जे फ्रीमध्ये धान्य मिळतं आहे ते धान्य मिळणे बंद होणार आहे.
तर आपलं KYC आपण स्वतः आपल्या मोबाईलमधून आपल्या फॅमिलीचं घरी बसून कसं करायचं तेही व्हिडिओ मी अपलोड केले. तो व्हिडिओ बघून तुम्ही स्वतःचं घरी बसून तुम्ही रेशन कार्ड आपलं सर्व फॅमिलीचं जेवढं रेशन कार्डमध्ये मेंबर्स आहे त्यांचं सर्व KYC करून घ्यायचं आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे उपयुक्त पडताळणी योग्यतून ओळखणे. शासनाद्वारे न रेशन कार्ड धारक योग्य लाभार्थ्यांच्या कार्डाची तपासणी करण्यात येईल. आता तुम्ही जर पाहिलं तर आपण राज्यामध्ये पाहिलं तर खरंच हा कुटुंब दारिद्र्य रेशन कार्ड BPLमध्ये मोडतं का केसरी रेशन कार्डमध्ये का व्हाईट रेशन कार्डमध्ये, त्यांचे सर्वे होणार आहेत. जर ते ज्या रेशन कार्डमध्ये मोडत असेल तर त्यांना लाभ मिळणार आहेत, अदरवाईज त्यांचं व्हाईट रेशन कार्ड असेल तर तिथे त्यांचा लाभ त्या ठिकाणी कॅन्सल होणार आणि रेशन कार्डमधून ते बाहेर जाणार आहे, ते अप्पर रेशन कार्डला जाणार आहे. तिसरा मुद्दा आहे राज्य व केंद्र सरकार यांच्यातील पॉलिसी फरक. आता केंद्राची आणि राज्याची जी पॉलिसी आहे ते काय फरक आहे. उदाहरणार्थ काही राज्यामध्ये पांढऱ्या कार्ड धारकांना सबसिडी दरातील धान्य कमी किंवा नसू शकते. बघा, जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये मिळते तसं इतर राज्यामध्ये सबसिडी किंवा त्यांना धान्य कमी किंवा नसू शकते. म्हणजे काही राज्यामध्ये मिळत असेल, काही राज्यामध्ये मिळत नसेल व्हाईट कार्ड धारकांना. चौथा मुद्दा आहे लाभाची प्रमाण मर्यादा. लाभाची प्रमाण मर्यादा काय असते? उदाहरणार्थ पिवळ्या रेशन कार्ड धारकांना नियमितपणे 35 किलो धान्य मिळण्याचा उल्लेख काही जंगी विभागात आहे. तर काही बघा पिवळ्या रेशन कार्ड धारकांना 35 किलो धान्य मिळणे हे उल्लेख काही जंगी विभागात मध्ये आहे. आणि शेवटचा मुद्दा आहे योजनेतील बदल म्हणजे अपडेट. वेळोवेळी नवीन घोषणामुळे फायदे बदलू शकतात. तर राज्यामध्ये रेशन कार्डबद्दल नवनवीन घोषणा झाली आणि त्या ज्या रेशन कार्डमध्ये मोडत असाल त्यांच्यासाठी राज्य सरकारकडून आपल्या जे पॉलिटिशियन आहे त्यांच्याकडून जे राज्य पुरवठा अधिकारी पुरवठा धान्य पुरवठा जे मिनिस्टर आहे त्यांच्याकडून जे विविध योजनेचा आपल्याला लाभ घेता येणार आहेत ते लाभ आपल्याला रेशन कार्डवरून आपल्याला डिपेंड करणार आहे. जो रेशन कार्ड असेल त्याच आपल्याला पिवळं असेल, BPL असेल किंवा केसरी असेल किंवा व्हाईट रेशन कार्ड असेल, या रेशन कार्डवरून आपल्याला त्या ठिकाणी ठरवलं जाईल की आपल्याला ही योजना मिळणार आहे किंवा नाही. तर आपल्याला हे सर्व डिटेल बघायचं होतं. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाँग झाला मित्रांनो, कारण सर्व डिटेलमध्ये सर्व माहिती देतो मी. आणखी जर मी व्हिडिओ तयार केला तर 2 तास 3 तास पूर्ण 8 ताससुद्धा लागू शकता मित्रांनो. रेशन कार्डबद्दल सर्व माहिती दिली आणि सर्व बेसिक बेसिक माहिती दिली मी. आणखी डीपमध्ये तुम्हाला दिलं नाही, कारण डीपमध्ये दिलं असतं तर व्हिडिओ आणखी जास्त लाँग झाला असता. आणि रेशन कार्ड तुम्हाला जर नवीन तयार करायचं असेल किंवा तुम्हाला रेशन कार्डमध्ये तुमचं नवीन मेंबर्स ॲड करायचं असेल किंवा तुम्हाला रेशन कार्डमधून आपलं मेंबरचं नाव एक्झिट करायचं असेल तर ही सर्व प्रोसेस कशी करायचं हे सर्व व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवले आहे. नवीन रेशन कार्डसाठी ॲप्लिकेशन कसं अप्लाय करायचं, नवीन मेंबर कसं ॲड करायचं आणि एक्झिट कसं करायचं नवीन मेंबरला, हे सर्व वन बाय वन सर्व व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवले. तुम्हाला जर ते व्हिडिओ बघून तुमचं ते मेंबर ॲड करायचं असेल किंवा नवीन रेशन कार्ड अप्लाय करायचं असेल किंवा रेशन कार्ड फाटलेलं असेल तरी अप्लाय करायचं असेल, ते सर्व व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती मिळणार आहेत. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला जर काही आणखी तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही डाऊट मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.